शाबास, शाबास, शाबास.
चल पुढं, चल चल पुढं.
कोणाच्या मध्ये गॅप पाहिजे, कोणाच्या मध्ये गॅप पाहिजे भैया.
चलो, हात खाली संग्राम.
बाहेर, बाहेर, बाहेर.
हात खाली टेकव, हात खाली टेकव. ए उठू काय शिवराज, उठू. चल, हात पूर्ण पूर्ण पोचा, हात खाली टेकव, हात खाली टेकव पूर्ण.
आपा चल, आपा चल, आपा चल.
चल, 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 हात पूर्ण, हात पूर्ण खाली, हात पूर्ण खाली, हात पूर्ण खाली, हात पूर्ण खाली, हात टेकव पूर्ण खाली, हात पूर्ण खाली टेकव.
मारत पाहिजे का सारखी शिवराज, चल ना लगेच.
हात पूर्ण खाली टेकव. कोणा यादव, यादव मनगट टेकव पूर्ण खाली, टेकव की. अरे तीन तीन नाही, टेकव खाली. 10 मारायचं. हा, टेकव, हात टेकव पूर्ण खाली.
बाया, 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 बाया. चुकारपणा करणारी दिसते ती बघा, उभा आहे बघा शूटिंग मध्ये. चला संग्राम, चल की संग्राम, गाड्या सगळ्या पुढे चालल्या.
लांब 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 बाया लांब साईडला निघून.
काय ते काय? चला, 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 चला. पुढं आहे तिकडे. शाबास, शाबास, शाबास.
संग्राम, बिनकुड्या मार, चल.
संग्राम चल ना फास्ट, संग्राम सारखं सांगितलं पाहिजे. चल, शाबास.
तुला काय होतंय? बस खाली. एक राऊंड चला स्टार्ट. मायापाशी या सगळ्यांनी, मायापाशी मारत स्टार्ट. चला. अरे चल.
शाबास, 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 शाबास.
चल चल वर. लास्ट लास्ट लास्ट, चल लवकर. ए उड्या मारा की तुम्ही, का हो तुम्हाला उभा आलाय केला. चला चला, शिट्टे कोणा खाली बुलाव द्या मावल्या. चल चोपड्या.
चला गे, मागचे सावऱ्या.
तुला जागा मोकळी ना, जा ना, जा ना पळत, जा की पळत, जा पळत, जा पळत बुल्या. चल.
चल, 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 मागचे,
शाबास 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 सौरभ, चल.
शाबास, शाबास.
चल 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 आबा.
ए, आता चल.
चल खाली. चल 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 चल. कडन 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 चल, कडन चल, कडन चल. पाय पुढे टाका लांब, पाय पाय पुढे टाकाय लांब. चल.
म्हणजे पाय पुढं
ए, संग्राम.
पाय पडतो, कमर उचला, कमर वर उचला, पाय पुढे पडतोय.
पाय पुढे टाक लांब. शाबास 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 शाबास, चल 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 चल, पाय लांब टाक पुढं. जरा जरा फास्ट आहे आप्पा, काय होतंय? चल लवकर. चल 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 चल. ए पली.
त्याच्या पाठ करायला चला, हा.
ए मावल्या. चालू कर.